नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या TV6 या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आरोग्य विभागाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो, यामध्ये जी पदे भरली जाणार आहे ते आपण पाहणार आहोत. कशा प्रकारे निवड होणार आहे ते पण आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा मित्रांनो, ही जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती मित्रांनो एकाच जिल्ह्यासाठी आलेली आहे. इतर जिल्ह्याची जशी जाहिरात येईल तशी तुम्हाला शेअर केली जाईल. zilha parishad पालघर यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुमचा जिल्हा कमेंट करून सांगा. तुमच्या जिल्ह्याची जाहिरात आली की लगेच ती तुम्हाला शेअर केली जाईल. तर मित्रांनो, आपण इथं बघू शकता की जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी पालघर इथून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर थेट मुलाखत होणार आहे. तर त्यासाठी आपण बघणार आहोत की मुलाखत कधी होणार आहे. तर वैद्यकीय अधिकारी या पदाकरिता थेट मुलाखत 30/7/2024 रोजी सकाळी किंवा दुपारी 2 वाजता मुख्य कार्यकारी अधिकारी zilha parishad पालघर यांच्या दालनात आयोजित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, 30 तारखेला ही मुलाखत 2 वाजता दुपारच्या 2 वाजता आयोजित करण्यात आली आहे. तरी उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह नवीन zilha parishad इमारत, बोईसर रोड, काळे कोळगाव, 113 ते 114 मजला, राष्ट्रीय आरोग्य अभियान, पालघर येथे उपस्थित राहावे. तर वैद्यकीय अधिकारी MBBS या पदांची पूर्वतयारी होईपर्यंत प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या मंगळवारी थेट मुलाखत घेण्यात येईल. तसेच सदर दिवशी शासकीय सुट्टी असल्यास दुसऱ्या दिवशी मुलाखत घेतली येईल. मित्रांनो, जर एखाद्या दिवशी लाल तारीख असेल किंवा काही सेलिब्रेशन असेल तर याची मुलाखत दुसऱ्या दिवशीसुद्धा घेतली जाणार आहे. तर कोणकोणती पदं आहे ते आपण बघणार आहोत. तर जे पहिलं पद आहे ते प्रोग्राम मॅनेजरचं आहे, public health quality coordinate epidemiologist. तर याच्यासाठी 2 जागा आहे. तर शैक्षणिक पात्रता जर म्हणाल तर medical graduation with MHA, MPHA आणि MBBA health care यासाठी वेतन आहे 35,000 रुपये. तर जे आपलं दुसरं पद आहे पब्लिक हेल्थ मॅनेजरचं, त्यासाठी MBBS किंवा ग्रॅज्युएशन विथ हेल्थ सायन्स किंवा BDS, BMS, BHMS, BUMS अशी वेगवेगळी नर्सिंग आपण पण करू शकता की हे नंतर याच्यासाठी वेतन आहे 32,000 रुपये. नंतरचं पद आहे RBSK MO female, यासाठी 8 जागा आहे. तर यासाठी वेतन आहे 28,000 रुपये. तर यासाठी काय काय लागणार आहे ते आपण बघणार आहोत. तर 15वा वित्त आयोग अंतर्गत रिक्त पदांची तपशील आहे. तर यासाठी पहिलं जे पद आहे स्टाफ नर्सचं महिलांसाठी, यासाठी शैक्षणिक पात्रता आहे GNM किंवा BSc nursing. तर यासाठी वेतन मिळणार आहे 20,000 रुपये. नंतरचं MPW यासाठी 7 जागा आहे आणि यासाठी 12th pass in science plus paramedical basic training course or sanitary inspector course यासाठी 18,000 रुपये पेमेंट आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर मेडिकल ऑफिसरसाठी 5 जागा आहे, यासाठी BAMS आणि पगार मिळणार आहे 35,000 रुपये. तर यासाठी अटी काय आहे ती आपण बघणार आहोत. तर सदर पदे राज्य शासनाची नियमित पदे नसून निव्वळ कंत्राटी स्वरूपाची पदे आहेत. तर मित्रांनो, ही शासकीय पदे नसून हे फक्त कॉन्ट्रॅक्ट बेसवर पदे भरली जाणार आहे. तर सदर पदावर कायमपणाचा हक्क राहणार नाही. म्हणजे मित्रांनो, यावर तुमचा कोणत्याही प्रकारचा हक्क राहणार नाही. तसेच या पदांसाठी शासनाने सेवा नियम लागू नाही. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला ते किती महिने ठेवेल किंवा किती वर्षे ठेवेल यासाठी शासनाचा नियम लागू राहणार नाही. तसेच अर्जदाराला शासकीय सेवेत सामावून घेणे किंवा शासनामार्फत सेवा संरक्षण किंवा त्यासंबंधी दावा करण्याचा अधिकार राहणार नाही. तर नंतर दुसरी अट आहे, राष्ट्रीय आरोग्य अभियान मधून कोणत्याही संस्था स्तरावर एखाद्या कर्मचाऱ्यांच्या अकार्यक्षमता किंवा अनियमिततेच्या कारणामुळे सेवा समाप्त करण्यात आल्या असतील तर त्या कर्मचाऱ्यास यापुढे राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कोणत्याही पदाकरिता विचार केला जाणार नाही. तर त्यानंतर तिसरे, अर्जदार हा संबंधित पदासाठी शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असावा. मित्रांनो, म्हणजे तुम्हाला कोणतीही बिमारी किंवा मेंटली डिस्टर्ब आपण नसावं व अर्जदाराविरुद्ध कोणताही फौजदारी गुन्हा दाखल नसावा. म्हणजे मित्रांनो, आपल्यावर कोणताही FIR दर्ज नसली पाहिजे. नंतर चौथा आहे, उपयुक्त पदापैकी तांत्रिक पदांकरिता तत्वक कौन्सलिंग रजिस्ट्रेशन नूतनीकरण प्रमाणपत्र किंवा काउन्सलिंग रजिस्ट्रेशनसाठी अर्ज सादर केलेल्या बाबतची पावती अर्जासोबत सादर करणे बंधनकारक राहील. तसेच काउन्सिलिंगकडून नोंदणीबाबत अथवा इतर कोणत्याही कागदपत्रांची असलेली वैधता ही चालू कालावधीत असावी. तथापि अवैध प्रमाणपत्र उमेदवारांना भरती प्रक्रियेतून अपात्र ठरविले जाईल. नंतर पाचवे, निवड झालेल्या उमेदवारांना करारपत्रातील अटी मान्य असल्याबाबत 100 रुपयांचा बॉन्ड पेपरवर करारनामा पदावर रुजू होताना सादर करावा लागेल. 2पेक्षा अधिक हयात मुलं असणाऱ्या उमेदवारांना राष्ट्रीय आरोग्य विभाग अभियानाच्या कंत्राटी पदावर यापुढे निवड करता येणार नाही. म्हणजे मित्रांनो, जर आपल्याला विवाहित असेल आणि आपल्याला 2 मुलं असेल तर ही पदे आपल्यासाठी नाही. याकरिता लहान कुटुंबांचे प्रमाणपत्र अर्जासोबत दिलेल्या नमुन्यानुसार सादर करावे. सविस्तर जाहिरात, पात्र किंवा अपात्र उमेदवारांची यादी, निवड प्रतीक्षा यादी व पदभरती प्रक्रियेबाबतची सर्व माहिती सूचना त्यांच्या ह्या वेबसाईटवर मिळतील. या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येईल. तर नियुक्ती आदेश देण्यापूर्वी अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्राची सर्व मूळ कागदपत्र निवड समितीमार्फत पडताळणी करून सादर करण्यात आलेली कागदपत्रे चुकीचे आढळल्यास उमेदवारांना निवड प्रक्रियेतून बाद करण्यात येईल याची नोंद घ्यावी. अटी व शर्ती खालीलप्रमाणे आहे मित्रांनो. तर गुणांकन पद्धती कशी आहे? तर वैद्यकीय अधिकारी MO या पदाव्यतिरिक्त इतर सर्व पदांकरिता गुणांकन पद्धतीद्वारे निवड प्रक्रिया राबवण्यात येईल. तर मित्रांनो, फक्त वैद्यकीय अधिकारी सोडून बाकी सर्व पदे तुमच्या मेरिटनुसार भरल्या येणार आहे मित्रांनो. तर पदासाठी आवश्यक क्वालिफिकेशन काय, एक्झाममधील गुण, तर तपशील आहे. मिळालेल्या एकूण गुणांच्या टक्केवारीत 50 प्रमाणे प्रोपोर्शन काढावे. उदाहरणार्थ 60% गुण प्राप्त असल्यास त्याचे 50% प्रमाणे प्रोपोर्शन 60 × 50 = 13, अधिकतम गुण 50, तर असं आहे. तर शासकीय, निमशासकीय, खाजगी तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत असणाऱ्या संबंधित अनुभवाचा विचार निवड प्रक्रियेत करण्यात येईल. त्या पदाकरिता अर्ज केला त्याचा पदाचा असलेला अनुभव ग्राह्य धरण्यात येईल. तर हे सर्व आपण PDF बघू शकता. सर्व पदांकरिता सामान्य सूचना काय ते आपण एकदा बघून घेऊया.
खालीलप्रमाणे आवश्यक असलेल्या मूळ कागदपत्रांच्या साक्षांकित केलेल्या छायाचित्रप्रती अर्जाच्या सोबत जोडाव्यात. तसे पहिलं आहे शैक्षणिक अर्हता याबाबतचे सर्व वर्षाचे प्रमाणपत्र व गुणपत्र. आपण आजपर्यंत जिथली पण डिग्री घेतलेली आहे, पहिलीपासून ते 12वीपर्यंत सर्व गुणपत्रिका तुमच्यासोबत असणे गरजेचे आहे. जातीचे प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल आपल्यासोबत असणे गरजेचे आहे. त्यानंतर वयाचा पुरावा, शासकीय किंवा निमशासकीय संस्थांमध्ये केलेल्या कामाचे अनुभव प्रमाणपत्र. म्हणजे मित्रांनो, याआधी तुम्ही जर कुठं गव्हर्नमेंट किंवा निमशासकीय या ठिकाणी जर काम केलेले असेल तर त्या पदाचा अनुभव प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. उमेदवाराच्या नावात बदल झाले असल्यास शासनाचे राजपत्र, पासपोर्ट आकाराचा एक फोटो व आधार कार्ड, पॅन कार्ड, इतर आवश्यक कागदपत्रे आपल्याजवळ असणे पाहिजे. आदिवासी बहुल जिल्ह्यांसाठी आरक्षणाची पदे भरण्याबाबत कार्यवाहीकरिता सुधारित सूचना प्राप्त नसल्याने रिक्त पदांचे संवर्गीकरण विवर्गीकरण दर्शविण्यात आलेले नाही. तथापि सर्व संवादातील इच्छुक उमेदवारांना सादर करण्याचे आवाहन करण्यात येत आहे मित्रांनो. तर सदस्य सचिव, जिल्हास्तरीय निवड समिती व जिल्हा आरोग्य अधिकारी, zilha parishad पालघर आणि अध्यक्ष आहे जिल्हास्तरीय निवड समिती व मुख्य कार्यकारी अधिकारी, zilha parishad पालघर. तर अशी माहिती आहे मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली. धन्यवाद. जय महाराष्ट्र.